आपण जर फलटणचा विचार केला तर या ठिकाणी रणजित दादांच्या नेतृत्वामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात निधी आलेला आहे. मोठ्या प्रमाणात रस्त्यांची कामं आता या ठिकाणी चालू झालेली आहे. या ठिकाणी फलटणकडे येणारे जेवढे मार्ग आहेत ते सगळे रणजित दादांनी माझ्या आणि गडकरी साहेबांच्या मागे लागून त्या ठिकाणी मंजूर करून घेतले. फलटण पंढरपूर पालखी मार्ग सहा हजार कोटी रुपये, फलटण बारामती रस्ता सातशे पंच्याण्णव कोटी रुपये, फलटण पुसेगाव परत केंद्र सरकारने तो केला, म्हणजे काम चालू केलं. फलटण आदरकी साडेतीनशे कोटी रुपये, फलटण दहिवडी चार हजार कोटी रुपये, पाडेगाव ते शिंगणापूर सातशे कोटी रुपये, आसुगाव ते फलटण ते गिरवी अडीचशे कोटी रुपये आणि फलटणचे अंतर्गत रस्ते शंभर कोटी रुपये. मला एक सांगा, फलटणसारख्या शहराकरता एवढा निधी यापूर्वी कोणी कोणाच्या स्वप्नात तरी आला आहे का? जेवढा निधी आज खऱ्या अर्थानं रणजितदादांच्या प्रयत्नातून, आणि हा कागदावरचा नाही आहे, ही सगळी कामं या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. वारकरी भवन असेल, प्रशासकीय भवनाचं काम चाललेलं आहे, महसूल भवनाचं काम चाललेलं आहे, या ठिकाणी दोन पोलीस स्टेशन्स उभे राहिले आहेत, आमच्या पोलिसांकरता उत्तम क्वार्टर आपण त्या ठिकाणी उभे केलेले आहेत, अतिरिक्त सत्र न्यायालय सुरू केलेलं आहे, दिवाणी न्यायालय सुद्धा आपण त्या ठिकाणी मंजूर केलं आहे. आत्ताच मला दादांनी येता येता कानात सांगितलं, न्यायालय तर सुरू झाले पण वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, त्याची आता एक एकत्रित इमारत देखील तुम्ही करून टाका. दादा काही काळजी करू नका, पुढच्या काळामध्ये न्यायालयाची इमारत देखील या ठिकाणी आपण करू.